News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. Rasayani औद्योगिक वसाहतीतील मुख्य वाहतुकीचा रस्ता बनला कंपन्यांचा पार्किंग यार्ड. अवैध पार्किंग असुरक्षित, जीवघेणी असल्याने वाहतूक नियंत्रण विभाग कधी कारवाई करेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. खालापूर तालुक्यातील खारपाडा इसांबे फाटा या रस्त्यालगत मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण वाढले आहे. त्यामुळे रस्त्यावर प्रवास करणारे वाहन व स्थानिक नागरिकांची गरज पाहता रस्ता अरुंद पडत आहे. त्यामुळे रस्त्यावर अवैधरित्या होणारी पार्किंग वाहतुकीस अडथळे निर्माण करत असताना अपघात होण्याची दाट शक्यता वाटत आहे. चोपन्नवा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह साजरा करणारा हा जबाबदार वर्ग स्वतः रस्त्यावरील सुरक्षा नियम पायदळी तुडवताना दिसणे हा चिंतेचा विषय बनला आहे. रसायनी परिसरातील नामांकित रिलायन्स, बॉम्बे डाईंग, सिप्ला यासारख्या अनेक कंपन्या रस्त्यालगत असताना त्यांचे कर्मचारी व वाहतूकदारांसाठी सुरक्षित पार्किंग नसल्याने ते रस्त्यालगतच आपल्या अवैध पार्किंग करून त्या अपघाती स्थळ निर्माण करत आहे. अवैध पार्किंग करण्यासाठी वाहतूक नियंत्रण विभागाकडून वरदहस्त असल्याचे प्रवासी नागरिक मत व्यक्त करताना दिसत आहे. भविष्यात कुठलीही अपघाती स्थिती निर्माण झाल्यास, जीवितहानी घडल्यास कंपनी व्यवस्थापन व कर्मचारीच आपत्कालीन परिस्थितीच्या नियंत्रणावेळी जबाबदार असतील. या अवैध पार्किंगविषयी वाहतूक नियंत्रण विभाग कारवाई करेल की स्वतः कंपनी व्यवस्थापन आपली जबाबदारी स्वीकारेल याकडे सर्वांचे लक्ष लागले. Rasayani bureau report, news Kendra channel, Sabir Shaikh.